चालू कर. नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता आपण पाहिलं, आपण आहोत मध्य रेल्वेच्या वांगणी बदलापूर दरम्यान रेल्वे ट्रॅकवर, ज्या ठिकाणी दरवर्षी पुराचं पाणी साचतं. उल्हास नदीची पाणी पातळी वाढल्यानंतर या ठिकाणी जे पाणी आहे ते ट्रॅकवर येतं आणि त्यामुळे रेल्वे सेवा विस्कळीत होते. आता सध्याची परिस्थिती जर पाहिली तर या ठिकाणी उल्हास नदी जी आहे ती दुथडी भरून वाहतीये. उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. गेल्या 24 तासांपासून ठाणे आणि रायगड जिल्ह्याला मुसळधार पावसाने झोडपून काढलंय. या भागात अतिवृष्टीचा इशारा दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडून दोन्ही जिल्ह्यामध्ये शाळांना सुट्टी देण्यात आली आहे, परंतु वाहतूक सेवेवर अद्यापर्यंत तितकासा परिणाम झालेला नाहीये. आता सध्या मी आहे रेल्वे रुळांच्या शेजारी. आपण पाहिलं तर दोन्ही भागाला, दोन्ही बाजूला जे आहे ते रेल्वे ट्रॅकच्या पाणी साचलेलं आहे, परंतु ट्रॅकवर पाणी आलं नसल्यामुळे आता सध्या तरी रेल्वे सेवा जी आहे ती अर्धा ते पाऊण तासाने सुरळीतपणे सुरू आहे. परंतु येत्या काळात जर पावसाचं पाणी वाढतं राहिलं, नदीच्या पाणी पातळीमध्ये जर वाढ झाली तर निश्चितपणे या ट्रॅकवर पाणी आल्यानंतर रेल्वे सेवा विस्कळीत होऊ शकते. याच रेल्वे ट्रॅकच्या शेजारी जर आपण पाहिलं तर पलीकडे कल्याण कर्जत हा राज्यमार्ग आहे आणि या राज्यमार्गावर सध्या पाणी आलेलं आहे. राज्यमार्गावर पाणी आल्यामुळे सध्या तरी तो राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला नसला तरी देखील येत्या काळामध्ये तो बंद होऊ शकतो. आता आपण पाहिलं तर या ठिकाणी मेल एक्सप्रेस आणि लोकल गाड्यांची जी सेवा आहे ती सध्या तरी सुरळीतपणे सुरू आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या असतील, लोकल ज्या आहेत त्या लोकल असतील, या उशिराने का होईना परंतु अद्यापर्यंत सुरू आहेत. परंतु जर पावसाचा जोर कायम राहिला आणि उल्हास नदीच्या पाणी पातळीत जर वाढ झाली तर हे पाणी रेल्वे ट्रॅकवर आल्यानंतर रेल्वे सेवा देखील विस्कळीत होऊ शकते. सध्या तरी कल्याण कर्जत राज्यमार्ग हा पाण्याखाली गेलाय, त्यामुळे वाहतूक बंद होण्याच्या मार्गावर आहे. प्रवाशांनी रस्त्याने जर प्रवास करत असाल तर रस्त्याने रस्ते वाहतुकीची माहिती घेऊनच प्रवास करावा अशा प्रकारचा सल्ला दिला जातोय. रेल्वे सेवेबाबत आणि रस्त्याविषयीच्या ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी, त्यासोबतच पावसाच्या अपडेटसाठी पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.